येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त औंढा नागनाथ शहरात भव्य मिरवणूक. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने मंगळवारी सकल धनगर समाजाच्या वतीने शहरात मिरवणूक करण्यात आली. पोलीस निरीक्षक GS Raire साहेब, नगराध्यक्ष SP Kankute, उपनगराध्यक्ष अनिल देव यांच्या उपस्थितीत प्रथम प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ही मिरवणूक नगरपंचायत प्रांगणातून डॉक्टर हेडगेवार चौक, जुने बसस्थानक, नवीन बसस्थानक मार्गे नागनाथ मंदिर परिसरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. निवडणुकीत घोडे होते. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष हरीश पोले, उपाध्यक्ष गजानन सातपुते, सचिव सुरेश कुंडकर, नगराध्यक्ष SP Kankute, उपनगराध्यक्ष अनिल देव, साहेबराव देशमुख, नगरसेवक राहुल दंतवार, डॉक्टर विलास खरात, प्राध्यापक साहेबराव देवकते, BR Kundkar, Bunty Naik, Keshav Naik, Balaji Narote, Swapnil Pole, Lakhan Shinde, Ashok Dharne, Sarjerao Dinde, advocate Pradeep Pole, Nitin Pole, Gangadhar Pole, Kalyan Pole, Namdev Maske, Kiran Pole, Vishnu Khatke, Raju Karale, Shivaji Tompe, Yashwant Salve, Vishal Maske, Gangadhar Devkate, Shrimant Gadde, Jagdev Dinde यांच्यासह औंढा तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव आदी सहभागी झाले होते.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आज औंढा नागनाथ येथे भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते आणि ते यशस्वीपणे पार पाडले. या मिरवणुकीमध्ये सर्व समाजाचे, सर्व धर्माच्या लोकांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन अति उत्साहात ती जयंती साजरी केली. त्याबद्दल सर्व उपस्थित असणाऱ्यांचे जयंतीच्या आयोजकातर्फे मी सर्वांचे आभार मानतो.
माता अहिल्यादेवी यांच्या 300व्या जयंतीनिमित्त समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यामुळे त्यांचे जाहीर आभार आणि यांनी असं सहकार्य पुढे ठेवावं ही विनंती.